मकर संक्रांत थंडीच्या दिवसात वर्षाच्या सुरुवातीला येणारा सण म्हणजे मकर संक्रांत हिंदू धर्मात मकर संक्रांतीचा सण खूप महत्वाचा मानला जातो सूर्यदेव या दिवशी धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतात त्यामुळे या दिवशी सूर्यदेवाची पूजा केली जाते आणि दान देखील केली जाते धार्मिक मान्यतेनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी गंगेस्नान करून दान केल्याने चांगले फळ मिळते मकर संक्रांती दोन हजार पंचवीसमध्ये मंगळवारी चौदा जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याचा शुभ मुहूर्त सकाळी नऊ वाजून तीन ते सायंकाळी पाच वाजून छेचाळीस मिनिटापर्यंत आहे मकर संक्रांतीच्या सकाळी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणे शुभ मानले जाते आंघोळीच्या पाण्यात गंगाजल आणि तुळशीचे पाणी टाकून स्नान करावे आंघोळीनंतर नवीन कपडे घाला त्यानंतर तांब्याच्या भांड्यात पाणी भरून सूर्यदेवाला अर्पण करा त्यामध्ये कुमकुम तांदूळ आणि तिळ मिसळा सूर्यदेवाच्या मंत्राचा जप करावा लाल फुले उदबत्ती दिवा नैवेद्य किंवा तिळाचे लाडू गुळ इत्यादीचा नैवेद्य अर्पण करा दरवर्षी संक्रांतीला कोणता तरी एक रंग वर्ज्य असतो म्हणजे संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केले असते त्या रंगाचे कपडे संक्रांतीच्या दिवशी घालायचे नसतात मग ती साडी असो किंवा कपडे यंदा संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे यामुळेच दोन हजार पंचवीसच्या मकर संक्रांतीमध्ये पिवळा रंग वर्ज्य आहे यंदा मकर संक्रांतीच्या दिवशी महिलांना पिवळ्या रंगाची साडी किंवा कपडे परिधान करता येणार नाहीत शास्त्रानुसार मकर संक्रांतीला काळा रंग शुभ मानला जातो महिलांनी यंदा मकर संक्रांतीला काळी हिरवी लाल गुलाबी किंवा पिवळा रंग सोडून इतर कोणत्याही रंगाची साडी नेसू शकतात त्याशिवाय मकर संक्रांतीला हिरवा किंवा लाल रंगाच्या बांगड्या घालाव्यात मकर संक्रांतीला बांगड्या भरताना एका हातात एक हा बांगडी अधिक घालावी त्याशिवाय मकर संक्रांतीला लाखीच्या बांगड्याचं महत्व आहे त्यामुळे यंदा लाखीच्या बांगड्या नक्की घाला आता पाहूया मकर संक्रांतीला कोणत्या गोष्टी कराव्यात आणि कोणत्या गोष्टी करू नये नंबर एक, मकर संक्रांतीच्या दिवशी शिळे अन्न खाऊ नये त्यामुळे तुमच्यामध्ये नकारात्मकता येऊ शकते नंबर दोन मकर संक्रांतीच्या दिवशी मांसाहार दारू कांदा लसूण यांचे सेवन करू नये या दिवशी शक्य होईल तेवढा केवळ सात्विक आहार घ्यावा नंबर तीन मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही कोणत्याही गरजू वृद्ध व्यक्तीला त्रास देऊ नये नंबर या दिवशी घरामध्ये कलह भांडण तंटा किंवा वादविवाद करू नये घरात माता लक्ष्मीचा वास राहत नाही आणि आयुष्यभर कटकटी राहतात नंबर पाच मकर संक्रांतीच्या दिवशी कोणाशीही रागाने बोलू नये तसेच कोणालाही शिवागाळ करू नये आपल्या तोंड कोणतेही अप शब्द काढून दुसऱ्याचे मन दुखवू नये मकर संक्रांतीला म्हटले जाते की तिळकुळ घ्या आणि गोड गोड बोला म्हणजे या दिवशी सगळ्यांशी प्रेमाने नंबर या दिवशी घराबाहेर व्यक्तीला मदत करावी त्याचा अपमान नये नंबर मकर संक्रांतीच्या दिवशी नवीन कामाची सुरुवात करणे शुभ मानले जाते नवीन गुंतवणूक नवीन व्यवसाय नवीन नोकरी सुरू केल्याने समृद्धी येते नंबर आठ मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही गरजू व्यक्तीला धान्य आणि कपडे दान करा यामुळे भगवान सूर्याची वर्षभर विशेष कृपा होईल नंबर नऊ मकर संक्रांतीच्या दिवशी आंघोळ केल्यानंतर सूर्याला जल अर्पण करा यामुळे काळी तीळ पांढरे तीळ गुळ आणि सुहाग साहित्य दान केल्याने गरिबी दूर होते नंबर अकरा मकर संक्रांतीच्या दिवशी गाईच्या तुपात पांढरे तिळ मिसळून देवी लक्ष्मी किंवा श्री सुप्ताकचे हवन केल्यास लक्ष्मी घरात वास करते तिळ हे दारिद्र्य नष्ट करणारे आहे नंबर बारा मकर संक्रांतीच्या दिवशी झाडे तोडणे अशुभ मानले जाते तसेच या दिवशी तुळस तोडू नये असे करणे अशुभ मानले जाते मकर संक्रांतीच्या दिवशी शक्यतो गरीब लोकांना आणि अनाथ मुलांना अन्न तिळगुळ किंवा तिळाचे लाडू कपडे धान्य थंडीपासून बचाव करण्यासाठी उबदार कपडे चादरी किंवा खाण्याचे काही साहित्य दान करा त्यामुळे अधिक पुण्य प्राप्त होते गरिबाची दुवा आपल्याला मिळते नंबर तेरा संक्रांतीला संक्रा वान म्हणून काय द्यावे संक्रांतीला वान म्हणून तुम्ही काहीही देऊ शकता तुमच्या इच्छेनुसार आणि तुमच्या बजेटनुसार कोणत्याही वस्तूचे वाण देऊ शकता वान खूप महाग वा असावं असं काहीच नसतं महिलांनो काही वस्तू तुम्ही वान म्हणून देऊ शकता जसे की छोट्या बॅग्स बटवा मोबाईल पाऊच कल्चर सिंधू पेन्सिल अजून इत्यादीही सौंदर्य प्रसाधने कुंकुवाचा करंडा गृहउपयोगी वस्तू जसे की प्लेट वाटी ग्लास चमचे आरती ब्लाऊज पीस शोची एखादी वस्तू पूजेचे ताट छोटेसे फॅन्सी चौरंग अगरबत्ती लावायचे स्टँड अशा बऱ्याचशा वस्तू तुम्ही संक्रांतीला वानं म्हणून देऊ शकतात व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा इतरांसोबत देखील शेअर करा आणि तसेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद